अभी थैली दे मला, थैली दे.
Very good, very good. Straight your leg. हा, व्हेरी गुड.
अरे fold your leg, fold your leg.
हा, इथे सोनाक्षी सिन्हाचा ब्लॉग बघणं चालू आहे. तिच्या घराचं इंटिरियर कसं करते ती ते बघतोय सध्या.
Because आपल्या पण घरात तसं करायचं त्यामुळे इन फ्युचर.
सोनू
हॅलो.
सोनू ते ठेव तिथे, थैली ठेव. अवीर हे पडला.
अरे तिथं ते औषध सगळं ठेव त्यामध्ये.
पिकी पिकी पिकी. माझं सोनं कोणाकडे आलंय? त्याच्या फेवरेट जागेवर बसायला आलंय. फेवरेट जागेवर बसायला आलंय. काय शोधतोय? ही बघा, ही आहे एडी <laughs> आरोही, आमच्या सोनूची अक्का. सोनू बोल अक्का, अक्का. अवीर बोल, हे सोनू बोल अक्का. एका जागेवर बसणारच नाही, बसणारच नाही एका जागेवर. ए सोनू, बाबा, मम्मा, ते बघा सोनू पप्पा बाहेर आहे. ए सोनू बंद नको करू, पप्पा बाहेर आहे.
हो.
ये.
तुमच्या ऑफिसच्या जवळ आहे ना?
<laughs> हा अवीर पकड, पडशील. काहीच नाही पकडता उभा आहे.
ठीक आहे, मला मग जवळपास कुठे हे कशी कुठे
<laughs> सोनू अक्काला बोलव, अक्काला आवाज दे, अक्काला बोलव.
आणि चालेल. आणि तुमच्या बाहेर दादर वगैरे साईडला काही काम आहे का?
अक्का कुठे आहे? अक्काला बोलव ना. हा ते ठेव तिथे, ते नाही ठेवायचं. सोनू ते अक्काची औषध आहेत.
ते आपण मध्ये दादर वगैरे साईडला जाऊ.
औषध पिली ना तू? अक्काची औषध त्याला हात नाही लावायचा. हम्म माझे सोनू आहे ना. <laughs> सोनू असं ते क्युटी कुठे दिसताय. अवीर अक्का कुठे आहे? हा.
A few hours later.
Guys, welcome to the new vlog. तर झालं आता सगळं झालं, दिवाळी झाली, दसरा झाला, फायनली आता एकदम रिलॅक्समध्ये जाणार आहे पूर्ण नोव्हेंबर महिना. तर मी आता सगळं दिवाळीचं वगैरे लास्ट टाइम तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. आमचा या घरात आल्यापासून पहिल्यांदाच बनाना खातोय. बनाना. सोनू काय खाताय?
有人。
तो कसं वाकून बघतोय.
सनू का खाताय ग दिनी? सनू मुटू मुटू का खाताय? आजी कशी बोलते, मुटू मुटू का खाताय? बनाना खाताय ना तिने. सनू सनू तिला आवडलाय बनाना. ये आवडलाय आवडलाय.
व्हिडिओ काढल्यानंतर तुम्हाला लय आवडतं.
हो का? आणि तुम्हाला काय आवडतं?
यांना तर डबल आवडतं. यांना असं होतं की कधी मी व्हिडिओ मध्ये येऊ, है ना?
आणि आपण व्हिडिओ काढत असो तर नुसती लपून छपून बघेल ना, मला पण बघायचंय, मला पण बघायचंय.
नुसतं लपून छपून बघेल. आणि
आणि आहे ना आता गाईस सध्या काय झालं माहितीये का, आम्ही जे शॉर्ट्स व्हिडिओ काढतो ना, कॅमेरामॅन <laughs> कॅमेरामॅन सध्या आरोही झालेली आहे. ती कॅमेरामध्ये आमचा कॅमेरा ऑन करते, शूट करते. आणि सध्याची रील ही शूट करते.
आणि आम्ही काही स्क्रिप्ट विचारलो की हीच सांगते आम्हाला. ठीक आहे, मला तर स्पेशली सांगते, बट हिला पण आज सांगितलं.
आम्हाला नाही, तुला. आणि आज काय बोलली तू अंकलला? नाही नाही, ती तुला काय बोलली? तू मला काय बोललास? पाचवीतली मुलगी सांगते पण माझ्या लक्षात राहत नाही.
अरे म्हणजे ती स्क्रिप्ट ग, नर्वसनेस असतो ना तो एक व्हिडिओ काढताना, तुला नाही करणार तो, because तो तुझ्यामध्ये नाही आहे तो नर्वसनेस.
तो तुझा नेहमीच नर्वस होतो आणि मध्ये दात काढते ही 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 ही.
आणि आज तू काय केलंस, आज हिने काय केलं सांग? हिने तर पार एकदम
अरे पहिला पहिला कोण स्टार्ट केला? पहिले एक्सप्रेशन कोणी दिलंय? काय तो रील होता बाळा? जा जाऊन सामान घेऊन या. मग तुम्हाला मला होतं की काय तू कधी स्कूटी चालवायला शिकणार? त्या स्कूटीला स्क्रुफुटी फुरफुटी <laughs> किती वेळा घेतला अंकलने सांग? कितींदा घेतला? अरे
ॲक्च्युली तो सेंटेन्स पूर्ण मोठा होता, सो ते मला ते थोडं आठवायला आणि ते कॅमेरासमोर थोडं नर्वसनेस होतं. बाकी असं तर मी दहा वर्षी लाईन पण बोलू शकतो, बट
काय खोटं बोलतो आई शपथ,
कॅमेरा असेल ना तर थोडाफार ते नर्वसनेस येतं, ते तुम्हालाही चांगलं माहिती आहे.
ओ my God.
आणि आता हे ब्लॉग आहे तर ब्लॉग तर नॉर्मल आहे, एवढं काय वाटत नाही त्याच्याबद्दल बोलायला.
हा ह्याच्यामध्ये सध्या एडिटिंग वगैरे नसतं, सो त्याच्यामुळे तो नॉर्मली बोलू शकतो.
हो असते रिडिंग, ती स्वतःचे चांगले चांगले पार्टच घेते आणि माझे कशाने पार्ट घेते.
<laughs> असं काय नाहीये. चांगले चांगले म्हणजे माझे काय चांगले पार्ट घेतले रे?
मग स्वतःचे बरोबर केस आहेत का? आता आरोहीने पण तेच केलं, जेव्हा तू ब्लॉग घेणार आहेस ना तर आरोहीने केस वगैरे कपडे वगैरे नीट केले, तुला ब्लॉग मध्ये यायचं होतं ना.
हा हा रे, अगं पडशील. अरे भाई ऐसा भी होता है, मेरे को आज ही पता चला.
अवीरचं बी केस छान केली.
अमरची केस छान केली सोनू, इकडे बघ सोनू.
A few moments later.
दिवसभर शांत शांत का आहे? कसं विचारलं मी?
आज उद्या घरी जाणार आहे म्हणून.
मग तुला घरी जाणार तर तू हॅपी वाचली पाहिजे ना?
नाही,
का का सॅड आहे?
उद्यापासून वापर ड्युटी चालू होणार, स्कूलला जायचं कुठं फिरायला.
मग अभ्यास केल्याशिवाय मग कसं मोठं होणार? तुझ्या मोठ्या पुढे मोठं व्हायचं की नाही, अभ्यास केला तरच मोठं होणार.
हा,
पण स्कूल तर फोरला चालू होणार आहे ना?
फोर.
ती कैची हातात ना खाली ठेव.
स्कूल तर फोरला चालू होणार आहे ना, अजून टाइम आहे.
हा, मग मी फोर तारखेला नाही तर थ्री टू तारखेला जाईल.
आणि हे बघा, मी हा सोप ऑर्डर केला आहे, घर सोप, घर कोजिक सोप मी ऑर्डर केलेला आहे. तर हा मी वापरून बघणार आहे. आयुर्वेदिकचा आहे हा, आयुर्वेदाचा आहे हा. सो बघू ह्याचा ट्वेंटी डेजमध्ये इफेक्ट होतो असं मी भरपूर रील्स पाहिले. सो आपण हा ट्राय करूया.
ॲक्च्युली तिच्या ती का ट्राय करते? Because तिच्या चेहऱ्याला खूप जास्त फोड्या आल्या आहेत, पिंपल्स आले आहेत, डार्क स्पॉट आणि पिंपल्स आहेत.
येस, फोड्या नाही, डार्क स्पॉट्स.
त्याच्यामुळे तिला बोललो जाईल थोडा ते पाण्या वगैरेचं किंवा अजून काही तिला ते स्किन केअर कधी तिला सांगितलेलं करायला, तर बघूया ती कसं काय करते ते. असं सर्व काही. आणि इथं आमचा चहा आलेला आता. इथे आमचा मस्त की चहा आलाय थंड.
गरम आहे.
ॲक्च्युली नाही, मला कोल्ड कॉफी पाहिजे होती, बट हिने आणलाय गरम गरम चहा. आता काय सांगू,
खोटं बोलतो यार हा.
बड़ा हरामी हो बेटा.
जाऊ दे. एनिवे, आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि इथं आरोहीला आपण नंतर सी ऑफ करूया. अजून त्याला वेळ आहे, पण ती सध्या आता सी ऑफ झाली आहे. तुला देऊ एक
आमच्या इथे आता टी टाइम चालू आहे. तर आता मी चहा पिऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
A few hours later.
ते खाली आणि हा आलाय चप्पल घेऊन, मला बोलतोय चप्पल घाल. काय वीर, चप्पल घालू तुला? तुला घालू? इथे बस, बस इथे चप्पल घालते. सोनू चला, हाताचा हात पकड. अरे पकड हात. सोनू तुझे बाईक वर बसलाय पप्पा सोबत. आम्ही निघालो आहोत आता बाहेर, थोडासा एक्सप्लोअर करू आरोही सोबत, कारण की ती आली म्हणजे दोनदा आली, पण तेव्हा आहे ना आम्ही जास्त तिला घेऊन बाहेर गेलेलो नाही. तर आम्ही विचार केला की चला ठीक आहे, तर आज तिला थोडंसं ना विरार फिरूयात. त्यासाठी आम्ही आलो आहोत बाहेर आणि बाबू इथे बा सागरसोबत पुढे बसलाय. सो आम्ही असं बसलेलो आहोत तिघं जण. तर बघू आता आपण कुठे जातोय ते, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
ते संजोग बघ त्याची बाईक आणि सुंदर मंदिर आहे ग. सो आम्ही आता इथे मंदिरात आलोय. मंदिर खूप छान आहे. कसं वाटतं मंदिर?
भारी. फर्स्ट टाइम, पहिल्यांदाच आलो ना.
हो, फर्स्ट टाइम आलोय. हे बघा,
मी तर बसू.
पागल आहे का तू? सो आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊयात आणि नंतर भेटू आपण. ते गणपतीचं मंदिर आहे. मी पण घंटा वाजवत होतो.
A few moments later.
So guys, आम्ही आता दर्शन वगैरे करून आलो. खूप मस्त गणपतीचं मंदिर आहे. अं, सिद्धिविनायकचं मंदिर आहे ना, आणि खूप बरं वाटलं बघून सुद्धा, एकदम पीसफुल वाटलं.
हा, आणि आम्ही पहिल्यांदाच आलो. आम्हाला जर माहिती असतं ना तर आम्ही थोडं लवकर आलो असतो.
हो ना. अरे तुला कसं वाटलं?
लई छान.
मस्त आहे ना मंदिर?
लय छान.
एकदम छान वाटतं मंदिर. मंदिराच्या आम्ही बाजूलाच बसलोय आणि एकदम पीसफुल वाटतंय ना. शांतता खूप आहे इकडे. बघू नेक्स्ट टाइम येऊ, दिव- दिवसा येऊ, जेव्हा संडे वगैरे असेल तर.
थोडं लवकर ये
हा, दिवसा वगैरे येऊन जाऊ, छान वाटतंय. ठीक आहे, चला आपण निघू आता थोड्या वेळाने.
मंदिरामधून. आणि आता आम्ही चाललेलो आहोत डिनरसाठी, कारण आज विचार केला की आता बाहेरच जेवण करूया, तर म्हणून आता आम्ही निघालो आहोत. तर बघू, आता अजून ठरलं नाही कुठे जायचं ते. एक रेस्टॉरंट आहे नियर बाय, ते आम्ही बघितलं, तर तिथेच एकदा जाऊन बघतो. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत मराठी टेल्स या रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी. तर इथे ना बाबूला त्या लोकांनी स्पेशली काहीतरी दिलं.
मॅडम नाही आहे.
काय दिलंय सुनू? तिला जे दिलं ते खातोय ना. तर बाळा, आपण आता काय ऑर्डर केलंय?
ऍक्च्युली आपण कोंबडीमध्ये डिश केली.
कोंबडी वडे थाळी ऑर्डर केली आणि प्रॉन्स थाळी ऑर्डर केली. करायचं होतं मटन थाळी, पण त्यांच्याकडे मटनच नाही आहे आज, म्हणून आम्ही प्रॉन्स थाळी ऑर्डर केली. आता ती बघूया कशी लागते टेस्टला. आरोही, तू खाते ना प्रॉन्स?
काय प्रॉन्स म्हणतो?
कोळंबी.
हा, माझं फेवरेट आहे.
हां, तर बघू आता कसं लागतं ते. आणि आमचं इथे व्यवस्थित आले, कारण की ना ह्याने हे सगळे चमचे पाडले होते.
अंकल, मला वाटतं प्रॉन्स मध्ये चायनीज मच्छी असेल.
आ अवीर, क्लॅप कर कर ना.
अंकल, मला प्रॉन्स बोलला ना, मला वाटलं चायनीज मच्छी असेल.
ये खा. Here it is our prawns thali.
So also I do a play called Tragedy, you know, one and a half hour, मतलब solo and only talks about tragedy.
दिसायला तर भारी वाटते. मला ट्राय कर.
मी करू?
That's only talks about tragedy.
हा, तूच मागवलेस ना?
कोई फिल्म बनाता है सागर तो तो उनकी अपनी एक कहानी होती है जो उनके जहन में होती है, वो उसे अ, सामने लाने की पूरी कोशिश करते हैं। जब आप फिल्म बनाते हो, आपके जहन में ऐसी कौन सी कहानी होती है?
त्याचं बघ काय
वेदर it's like होता है कि आप जैसे अगर मुझे बनाना है तो I want to make something like murder mystery और समथिंग ऐसा।
तो काढून तुझ्या ह्याच्यात टाकतोय.
आप जब भी बनाने का कुछ ऐसा सोचते हो आगे का प्रोजेक्ट, तो आपके ज़हन में क्या आता है कि ये तो मैंने बना लिया, चलो आर्टिकल थ्री सेवेंटी बना लिया, अब आरोही का भी बना लिया,
मस्त आहे. खाऊन.
खा अरे खा,
now I have to do something really nice, something romantic और समथिंग ऐसा, तो आपके ज़हन में क्या आता है उस समय?
तुला काय पाहिजे ते खा पहिला.
मुझे हाँ, मुझे थोड़ा अ, मतलब थॉट अबाउट कॉमिक तो मुझे लगता है मुझे क्या
त्याने ना सगळे ह्याच्यातले ना तुझ्या ह्याच्यात टाकले, कारण
हा ते
नहीं करना है वो देखता है, क्या करना है वो ऑटोमेटिकली हो जाता है।
त्याला ते सेम सेम दिसले ना. आता ते खाली झालं ना, आता हा त्याच्या त्याच्यात टाकेल.
मुझे ये नहीं करना है ये, क्योंकि हम इस ऐसे मार्केट में भी है ना कि क्या नहीं करना है कि बहुत सारे एग्जाम्पल्स हैं।
त्या खा, तू खा, तू खा पहिला. त्यात टाकू नको, तू खा.
एग्जाम्पल्स तो इतना आसान हो जाता है आपके लिए कि चलो ये पचास चीजें दिख रही है, पचास चीजें नहीं करनी है। क्या कभी-कभार आप ऐसे
चला आता मी पण
एक
अकेले बैठते
खाऊन घेते.
मिनिट, एक मिनिट, एक.
हो तो अकेले सोचते हो कि कौन-सा फनल तो सबसे पहले नहीं करना चाहिए?
हे काय आहे?
Prawns fry
चलो ठीक है, वो तो वो भी होता है कि अ, आपके अंदर भी होता है कि हाँ, मुझे लेखन भी करना है, मुझे डायरेक्ट भी करना है, मुझे एक्ट भी करना है। तो कैसे वो ओवर पावर जो होती है, जो अंदर की एनर्जी, वो किस तरह से आप
एक नंबर आहे, नंबर मस्त आहे.
भारी आहे ना?
मेंटेन करते हो? नहीं, I would say simple.
Prawns बघा, लिटरली केवढा मोठा आहे आणि याची टेस्ट पण जबरदस्त आहे. इथे आहे ना आमचं कोंबडी वडे थाळी आली आहे, त्याच्यामध्ये कोंबडी वडे आहे, सोलकढी आहे, चिकनचे पीस आहे आणि चिकनचा सुका असा रस्सा आहे.
बस आहे आता खा, आता उम्मा खा. ठीक आहे, आता उम्मा खा.
आणि इथे बाबू कोरडा कोरडाच खातो, त्याला मध्ये मध्ये भरवतो आम्ही हे प्रॉन्स, त्याला हे आवडलंय खूप जास्त. चिकन बघा कसं तोडून खातोय, क्रंची क्रंची चिकन लागते त्याला.
अंकल तू खा ना.
कालवण आहे ते.
कशाच?
आणि इथे मस्त
हे कोळंबीचं
कोंबडी वडे, चिकन सुक्का. आणि इथे बघायची थाळी बघायची बघा कसं आहेत कोंबडी वडे, भारी आहेत ना.
कालवण होतं तिथं, कोळंबी नाही. मस्त आहे.
बाबूच्या हातामध्ये तो क्रंचीवाला चिकनचा पीस आहे, जो एकदम भारी एन्जॉय करतोय.
आणि अरे
कांदा.
हा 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 चव हा
One hour later.
Guys निघालो आम्ही आता.
पकडायला.
आणि हे ते हॉटेल होतं मानवली टेल्स, केसरिया हॉटेलच्या बाजूला बरोबर. आणि एवढं खाल्लं एवढं खाल्लं की आता पोटात अजिबात जागा नाहीये. पोट भरलं, जेवण आवडलं,
अरे पकड त्याला.
लई जास्त.
तर निघतो आता आम्ही. हा सागर तिथे गाडी काढतो आणि खूपच भारी टेस्ट होती इकडची. इथे आहे साई शौकीन पान शॉप, जिथे बेस्ट एकदम चिल्ड पान भेटतं. ते सागर घ्यायला गेला आणि इथे आहे ना आरोही घेऊन आली एक दे. हे बघा हे असं भेटतं आणि एवढं टेस्टी असतं ना हे, मला तर फार आवडतं. आम्ही फर्स्ट टाइम असं चिल्ड पान ट्राय केलं, आम्हाला माहिती नव्हतं, सागरने सांगितलं. तर आता आहे ना एकदम आरोहीने कधी आरोही खाल्लंय कधी पान? हा
हा, सोलापूर मध्ये लई वेळा खाल्ला.
थंडवाला खाल्लंय? थंडवाला हा, मग आज थंडवाला ट्राय कर.
नाही.
तर आज थंडवाला पा पान जे आहे ते आरोही ट्राय करणार आहे. आणि इथे येतोय आता सागर त्याचं पान घेऊन, तर आपण आता ट्राय करूयात.
त्याची पॅकिंग आवडते, पॅकिंग मस्त आहे.
तो फ्रेंड्स, अंकल ट्राय करायला.
केवढं मोठं असतं दाखव. बापरे, हे बघा एवढं अख्खं पान असतं ते तर आम्हाला एवढं काही जाणार नाही खायला. आका कोंबला की काय? ये बा,
अगं छान झालं माझ्यासाठी तू पुरा नाही घेतला, नाही तर माझ्या तोंडातच नाही घुसला असता.
सेम बिहारी वाटतोयस. आम्हाला ते खोलून
पूर्ण करा. चाव.
तू खा.
अंकल, तोंडात कसं.